नमस्कार मंडळी, मी दीक्षा आणि आज आपण बोलणार आहोत भारताच्या सुंदर परिधानाबद्दल, साडीबद्दल. भारतीय संस्कृतीत साडीला एक विशेष असं स्थान आहे. प्रत्येक राज्य, प्रत्येक प्रांतात साडीची एक वेगळी ओळख आहे. विणकाम, रंग, डिझाईन आणि कापड या सगळ्यांविषयी चला तर मग जाणून घेऊया भारतातील प्रसिद्ध साड्यांचे प्रकार आणि त्यांची खासियत. बनारसी साडी. ही साडी उत्तर भारतातील वाराणसी शहरात तयार होते. यात सोने चांदीच्या जरीचे काम, नाजूक ब्रोकेड डिझाईन्स आणि रेशमी पोत असते. ही साडी विशेषतः लग्नासाठी किंवा सणासुदीच्या प्रसंगासाठी वापरली जाते. बनारसी साडी म्हणजेच राजेशाही लुक. कांजीवरम साडी. तामिळनाडूतील ही साडी तिच्या जाड रेशमी कापड आणि जरीच्या बॉर्डरसाठी प्रसिद्ध आहे. ती खूप टिकाऊ आणि चमकदार असते. लग्न समारंभात किंवा पारंपरिक फंक्शनमध्ये ही साडी नेहमी उठून दिसते. पैठणी साडी. महाराष्ट्राची अभिमानास्पद साडी पैठणी. ही साडी औंढा नागनाथ आणि पैठण भागात विणली जाते. सोन्याच्या जरीची बॉर्डर, मोरांचं डिझाईन आणि पारंपरिक रंग या साडीची ओळख आहे. प्रत्येक महाराष्ट्रीयन महिलेकडे एक तरी पैठणी असतेच आणि लग्न समारंभात ही साडी आवर्जून घातली जाते. चंदेरी साडी. मध्य प्रदेशातील चंदेरी गावातील ही साडी हलकी, पारदर्शक आणि झळाळीदार असते. दिवसाच्या कार्यक्रमासाठी आणि साध्या समारंभासाठी ही साडी एकदम योग्य आहे. कॉटन आणि सिल्क मिक्समुळे ती आरामदायक असते. पटोला साडी. गुजरातच्या पाटण शहरातील ही साडी डबल इकत विणकामाने तयार होते. साडीवर जिओमेट्रिक डिझाईन्स आणि रंगाची समतोल सांगड असते. ती हस्तनिर्मित आणि महागडी साडी आहे. हे श्रीमंतीचे प्रतीक मानले जाते. जामदानी साडी. बंगाल आणि ढाका भागातील ही साडी कॉटन बेसवर हाताने विणलेली असते. ती खूपच लाईट वेट आणि सुंदर फुलांच्या डिझाईन्सनी भरलेली असते. दररोजच्या वापरासाठी आणि पारंपरिक कार्यक्रमांसाठी अगदी योग्य. तिच्या रंगीत टिपक्यांच्या डिझाईन्समुळे ती उत्सवाची साडी म्हणून ओळखली जाते. नवरात्र, तीज, गणेश उत्सव यावेळी या साड्या खूपच लोकप्रिय असतात. कोटा डोरिया साडी. राजस्थानातील कोटा गावात तयार होणारी ही साडी हलकी, जाळीदार आणि थंडीतही आरामदायक असते. दिवसाच्या कार्यक्रमासाठी एकदम योग्य आणि एलिगंट दिसते. नऊवारी साडी. नऊवारी साडी ही लग्न, हळदीसाठी वापरल्या जाणाऱ्या पारंपरिक नऊवारी साड्या किंवा तांबड्या हिरव्या पैठणी साड्या ह्या महाराष्ट्रातील महिलांचा शृंगार वाढवतात. नऊवारी म्हणजे 9 गज लांब साडी. ही ड्रेससारखी नेसली जाते. लिनन आणि कॉटन साड्या. सध्याच्या आधुनिक काळात लिनन, कॉटन, ऑर्गेन्झा साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. त्या ऑफिस, फंक्शन आणि कॅज्युअल वेअरसाठी योग्य आहेत. सिंपल पण एलिगंट लुक देतात. मैत्रिणींनो, या होत्या भारतातील काही प्रसिद्ध साड्या आणि त्यांची वैशिष्ट्य. प्रत्येक साडी ही आपल्या संस्कृतीचा एक सुंदर भाग आहे. तुम्हाला कोणती साडी जास्त आवडते हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून अशाच फॅशन व सौंदर्यविषयक व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.